गाव परिसर व राज्यभरातील बातमीसाठी आमचे चॅनल Nirbhid Vichar News subscribe करा आणि शेअर करा व नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. ताज्या बातमींसाठी आमची website W W W dot Nirbhid Vichar dot कॉमला visit करा.
केंद्र सरकारने तयार केलेल्या नवीन सुधारित कृषी कायद्यांना देशभरातील शेतकऱ्यांनी आपला विरोध दर्शवला आहे. त्यात प्रामुख्याने शेत शेतमाल विक्री कायदा दोन हजार वीस, कंत्राटी शेती कायदा दोन हजार वीस आणि अत्यावश्यक वस्तू सेवा सुधारणा कायदा दोन हजार वीस हे विधेयक आणि वीज विधेयक हे सर्व कायदे शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक असून ते रद्द करण्यात यावे या मागणीसाठी आज देशभरात देशव्यापी संपाची हाक देण्यात आली आहे. दिल्लीतील शेतकऱ्यांच्या या न्याय मागण्यांना समर्थन देण्यासाठी शिरपूर तालुक्यातून किसान संघर्ष समन्वय समिती व त्यांच्यासोबत शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, प्रहार संघटना आणि इतर समविचारी पक्षांनी त्यास पाठिंबा दिला आहे. आज किसान संघर्ष समन्वय समितीने शिरपूर बंदची हाक दिली होती. सदरच्या बंदला शहरातून संमिश्र प्रतिसाद मिळाला असून या संघटनांच्या मोर्चा जाऊन निवेदन देण्यापर्यंत व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने ही बंद ठेवली होती. त्यानंतर मात्र शहरातील व्यवहार हे सुरळीत करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने हमीभावापेक्षा कमी किमतीला शेतमाल खरेदी करता येणार नाही असे बंधन असणे आवश्यक असावे. शेतमालाला आधारभूत किंमत मिळाली पाहिजे. शेतमाल विकत घेणारे व्यापारी कोण व त्यांच्याकडून शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही यासाठी सुरक्षा मिळणे देखील आवश्यक आहे. शिवाय असे कायदे तयार करताना शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात यावे आणि जर शेतकऱ्यांची फसवणूक झाली तर त्याला न्यायालयात दाद मागण्याची तरतूद करण्यात यावी इत्यादी सुविधा होण्याबाबत शेतकरी आग्रही आहेत. शिवाय देशातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे अस्तित्व देखील कायम राहावे या मागणीसाठी आज निवेदन शिरपूर उपविभागीय अधिकारी यांना सादर करण्यात आले. यासाठी आज विजयस्तंभ शिरपूर येथून समन्वय समितीने कृषी कायद्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत उपविभागीय कार्यालय येथे जाऊन शिष्टमंडळाने निवेदन सादर केले. यावेळेस या समन्वय समितीच्या समर्थनात तालुक्यातील शेतकऱ्यांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष Anil Anna Gote, doctor Jitendra Thakur, Manoj Mahajan, advocate Hiralal Pardeshi, advocate Santosh Patil, Rashtrawadi काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रमेश करंकाड, शिवसेना उपजिल्हाप्रमुख भरतसिंग राजपूत, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे, काँग्रेस पक्षाचे उत्तमराव माळी, शेतकरी संघटनेचे मोहन पाटील, ॲडव्होकेट गोपाल राजपूत, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष युवराज राजपूत, हेमराज राजपूत यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी शेतकरी बांधव यावेळेस उपस्थित होते. याप्रसंगी मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
किसान एकजुटीचा, किसान एकजुटीचा.
किसान एकजुटीचा. या आजच्या या आजच्या या मोर्चाचं आयोजन म्हणजे केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधात जे जे कायदे लादलेले आहेत, हुकुमशाही पद्धतीने लागू केलेले आहेत, हे कायदे तात्काळ रद्द झाले पाहिजे. पंजाब आणि हरियाणाचा शेतकरी या कडक थंडीमध्ये दिल्लीला घेरून बसलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून अख्ख्या देशाचा शेतकरी हा पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांच्या मागे आहे. अख्खा देश हा शेतकऱ्यांच्या मागे आहे, कारण शेतकरी हा या जगाचा पोशिंदा आहे. त्याने पिकवलं नाही तर आपण खाणार काय? या सरकारने घाट घातलेला आहे की ग्रुप फार्मिंगच्या माध्यमातून अदानी, अंबानी आणि रिलायन्स ग्रुपच्या घशात या संपूर्ण भारताची शेती घालायची, त्यांना पटेल ते पिकवायचं, त्यांना जे जमेल ते पिकवायचं. त्या माध्यमातून त्या शेतीत काम करणारे कामगार देखील त्यांचेच असतील. लोकांच्या हाताचं काम हिरावल्या जाईल, शेतकऱ्याला आळशी केला जाईल. ग्रुप फार्मिंगच्या माध्यमातून त्यांच्या शेत्या या लीजवर घेतल्या जातील. हे जाचक कायदे तत्काळ रद्द झाला पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांनी पुकारलेल्या या बंदमध्ये शिरपूर तालुक्यातील सर्व पक्षीय नेते शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत. विविध शेतकरी संघटना असतील आणि सर्व पक्षाचे समन्वयक पदाधिकारी आज या शेतकऱ्यांच्या पाठीशी बंदमध्ये सामील आहेत आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिघा पक्षांचा या आंदोलनाला पाठिंबा आहे. आज सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी लोकांचे देखील आभार मानतो. अशाच आपण जगाच्या पोशिंद्याच्या मागे कायमस्वरूपी उभं राहावं हीच अपेक्षा.